आदरणीय सन्माननीय गणेश भक्त, भाविक बंधू भगिनींनो, आज आपण सर्वजण भैरवनाथ नगर मित्र मंडळ पिरंगुट यांच्या वतीने आयोजित गणेशोत्सवाच्या या पवित्र सोहळ्यात एकत्र आलो आहोत. बाप्पाचे आगमन नेहमीच आनंद, श्रद्धा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक असते. यंदाच्या गणेशोत्सवात आम्ही एक महत्त्वाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केला आहे, तो म्हणजे महिलांवरील अत्याचाराविरुद्ध जनजागृती. आपण ज्या प्रदेशात राहतो तो प्रदेश म्हणजे महाराष्ट्र आणि त्याचे निर्माते ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ साहेब यांच्या स्वप्नातील हे स्वराज्य म्हणजे आजचे महाराष्ट्र. आज आपण त्याला म्हणूयात शिवराज्य. या शिवराज्यात शाहू फुले आंबेडकर, लोकमान्य टिळक अशा महान विभूती यांनी जन्म घेतला आणि महाराष्ट्राला सुसंस्कृत व पुरोगामी बनवले. त्यांच्याच बरोबरीने आदरणीय स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले आजही जात्यावर गुणगुणतो त्या ओव्या लिहिणाऱ्या बहिणाबाई, झाशीसाठी लढल्या त्या म्हणजे राणी लक्ष्मीबाई म्हणजे झाशीची राणी, रमाबाई म्हणजे आं रमाबाई आंबेडकर, भारतीय घटनेच्या शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी. परिस्थिती बेताची असूनही नवऱ्याचे शिक्षण पूर्ण व्हावे म्हणून अपार कष्ट करणारी व त्या शिक्षणाचा फायदा दीनदलित यांना व्हावं या उद्देशाने सार्थपणे नवऱ्याच्या मागे खंबीरपणे उभे राहणारी एक आदर्श पत्नी, एक आदर्श स्त्री. आनंदीबाई जोशी पहिल्या महिला डॉक्टर, ज्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये महिलांची रुची आणि दृष्टिकोन निर्माण केला. कामगार नेत्या बीना माटेकर महिला कामगार हक्क याविषयी भरीव काम केले. आदिवासी आणि दलित नागरिकांच्या आरोग्य आणि शिक्षणाचा विडा उचलणाऱ्या पद्मश्री डॉक्टर शीतल आमटे, महिला विचारवंत लेखिका, महिलांचे कष्ट त्यांच्या लेखणीतून समाजापुढे आणणाऱ्या मंगला गावणेकर, दलित समाजातील उद्योजिका जिने समाजापुढे आदर्श निर्माण केला त्या म्हणजे कल्पना सरोज, अनाथांची आई सिंधुताई सपकाळ, जिच्या अभंगाने देवालाही भेटीसाठी यावे लागले ती म्हणजे संत जनाबाई, स्वराज्याच्या पहिल्या कुलमुखत्यार महाराणी येसुबाई, पराक्रमी महाराणी ताराबाई, महिला शासक कर्तृत्ववान, दूरदृष्टी आणि दानशूर अहिल्याबाई होळकर, या व अशा पराक्रमी महिला आपल्या महाराष्ट्राला लाभल्या हे आपले भाग्यच म्हणावे लागेल. आपल्या समाजात स्त्री ही केवळ घराची गृहिणी नाही, तर ती आपली माता, भगिनी, पत्नी आणि मुलगी आहे. ती आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहे. मात्र दुर्दैवानं आपल्याच समाजात महिलांवर अत्याचार होताना दिसत आहेत. बलात्कार, छेडछाड, घरगुती हिंसा, अपहरण आणि लैंगिक शोषण अशा अनेक प्रकारच्या गुन्ह्यांनी महिलांचे जीवन संकटात आले आहे. काय आहे महिलांवर अत्याचाराची परिस्थिती, ती पाहूया. National crime record bureau N C R बीच्या अहवालानुसार भारतात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सन दोन हजार वीसमध्ये तीन पॉईंट एकाहत्तर लाखापेक्षा अधिक गुन्ह्यांची नोंद झाली आहे, ज्यात बलात्कार, छेडछाड आणि हुंड्यासाठी होणारे अत्याचार प्रमुख आहेत. ही आकडेवारी आपल्या समाजातील गंभीर परिस्थितीचे प्रतीक आहे. महाराष्ट्रासारखा प्रगत राज्यही महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण चिंताजनक आहे. सन दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराच्या एकतीस हजार नऊशे एकोणऐंशी घटना नोंदवल्या गेल्या. यात बलात्कार, मानवी तस्करी आणि घरगुती हिंसाच्या घटना आहेत. आपण काय करू शकतो? महिला सन्मान आणि सुरक्षा देण्याचा प्रयत्न. आज आपल्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण समाजासमोर एक महत्त्वाचा संदेश देऊ इच्छितो. स्त्रीला सन्मान आणि सुरक्षितता देणे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरी आली की आपण ती पूज्य भावनेने समजतो, सजवतो. त्याचप्रमाणे आपल्या समाजातील महिलांचे जीवनही आपण सन्मानाने सुरक्षित ठेवले पाहिजे. तिला सन्मान देणे म्हणजे आपण आपल्या संस्कृतीला सन्मान देणे होय. महिलांच्या सक्षमीकरणासाठी शिक्षण, रोजगार आणि समान संधी या बाबी अनिवार्य आहेत. स्त्रीला स्वावलंबी बनवणे, तिच्या सुरक्षिततेसाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे आणि कठोर कायदे अंमलात आणणे ही काळाची गरज आहे. त्याबाबत आवश्यक ते सहकार्य देणे. आपण काय भूमिका घ्यावी? शिक्षण. आपल्या मुलींना योग्य शिक्षण आणि मार्गदर्शन देणे हे आपले कर्तव्य आहे. शिक्षणानेच त्यांच्या स्वतःच्या हक्काचे ज्ञान आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी सक्षम होते. कायदा आणि समाज.
महिलांच्या सुरक्षिततेसाठी सरकारने अनेक कायदे लागू केले आहेत, परंतु या कायद्याचे पालन समाजातील प्रत्येक घटकाने करणे गरजेचं आहे व त्याचा प्रसार करणेही गरजेचे आहे. जनजागृती. आपल्या समाजात जनजागृतता निर्माण करणे गरजेचे आहे. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आपण एकत्र उभे राहणे आवश्यक आहे. सार्वजनिक ठिकाणी, शाळांमध्ये आणि कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेबद्दल चर्चा होणे गरजेचे आहे. या सर्व बाबींचा निष्कर्ष काय तर गणेशोत्सव हा फक्त सण नसून तो आपल्या समाजासाठी एक संदेशवाहक असतो. यंदाच्या गणेशोत्सवातून आपण महिलांवरील अत्याचाराविरुद्ध आवाज उठवूया आणि समाजात एक सकारात्मक बदल बदल घडवूया. महिलांच्या सन्मानासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या हक्कासाठी आपण सगळे एकजुटीने उभे राहूयात. आणि शेवटी एकच विनंती, आपण सगळ्यांनी मिळून असे वातावरण निर्माण करूया जिथे स्त्रीचा सन्मान, तिचा हक्क आणि तिची सुरक्षितता कायम जपली जाईल. गणपती बाप्पा देखील यासाठी आपल्याला आशीर्वाद देतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. तर बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.